Akkalkot तालुक्यातील कोरशेगाव जिल्हा परिषद शाळेचे शालेय समिती अध्यक्ष रविकांत पोतदार यांची मुलगी शीतल हिच्या वाढदिवसानिमित्त कोरशेगाव जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना टोप्या वाटप करण्यात आलं.
Happy birthday to you. Happy birthday, dear Sheetal. Happy birthday to you.
तसेच याच कार्यक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड झाल्याप्रित्यर्थ मंजुनाथ भतकुणकी यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक बसवराज पाटील आणि केंद्र प्रमुख वीरभद्र यादवाड यांनी आपल्या मनोगतातून पोतदार यांच्या या उपक्रमशीलतेची प्रशंसा केली आणि भतकुणकी यांची चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा दिल्या.
तयार होते भतकुण सर. कुठे रात्री असू द्या, अपरात्री असू द्या, कुठे बी जावा संघटनेच्या कामासाठी, यस त्याच्याकडून शब्द येतोय. त्यामुळे हे फळ त्याला मिळालेलं आहे. आणि रविकांत पोतदार यांची मुलगी शीतल ह्याचा 11वा वाढदिवस साजरा आपण करत आहोत आणि वाले ईश्वरी वाले ह्याचाही वाढदिवस आपण शाळेमध्ये साजरा केलेला आहे. पुढील वाटचालीस शुभेच्छा भतगुणे सरांना. आणि यानंतर खाऊ वाटप आहे.
दिवस आहे आणि दुसरा योग आपल्या शिक्षकांचा बँक असतो. जसं आपल्या पालकांनी बँकेमध्ये पैसे ठेवले जातात, पैसे काढले जातात, त्या पद्धतीने शिक्षकांना कुठल्या प्रकारची आर्थिक अडचण भासली की पतसंस्थेच्या माध्यमातून कर्ज घेतला जातो. त्या पतसंस्थेचा एक होतकरू, अभ्यासू, प्रामाणिक आणि निष्ठा, संघटनेवरती श्रद्धा असणारा एक मंजुनाथ भतकुणकी नावाच्या व्यक्तीला आम्ही चेअरमनपदी विराजमान केलेला आहे. त्यामुळं ह्या दोन वाढदिवसांनी नूतन चेअरमन ह्या संयुक्तरित्या आज आपण आपल्या शाळेमध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्वप्रथम मी ईश्वरी आणि शीतल हिला वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या शाळेच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतोय आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो. रविकांत पोतदारांना मी विनंती करतो, अशा पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्ही सर्व मुलांना टोप्या दिला आणि सर्व मुलांना वडापाव या ठिकाणी तुम्ही आस्वाद देताय आणि प्रत्येक वर्षी अशा पद्धतीने चांगल्या भरदस्त तुम्ही कार्यक्रम या मुलीच्या वाढदिवसाप्रित्यर्थ करत राहावं आणि या माध्यमातून त्याला चांगल्या प्रकारे योगदान मिळेल. हे सांगत असताना आमच्या तालुक्याच्या पतसंस्थेच्या माझ्या कार्यकर्त्याला या चेअरमनपदी विराजमान झाल्यामुळं आपल्या शाळेतील सर्व शिक्षक बांधवांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, अभिनंदन देण्यासाठी तुम्ही बोलवलात आणि मी या ठिकाणी मंजुनाथ भतगुणकी आणि प्रवीण सरांना एवढंच सांगू इच्छितो, जो माणूस चांगल्या प्रकारे काम करतो, प्रामाणिक असतो, निष्ठा असतो, श्रद्धा ज्याचा असतो संघटनेवरती, आयुष्यामध्ये त्याला फळ मिळतोय. पण कमी कालावधीमध्ये तो फळ त्या ठिकाणी मंजुनाथ भतगुणकींना मिळाला. 18, 20-20 वर्ष काम केलेल्या लोकांना फळ मिळालं नाही, कदाचित त्यांचा निष्ठा ढासळली म्हणून त्यांना मिळालं नाही. तो निष्ठा तुमचा होता म्हणून तो मिळाला. एक आर्थिक नाडी असणारी पतसंस्थेचं चांगल्या प्रकारे तुमच्या हातून कारभार व्हावं आणि पहिल्याच क्षणी त्यांनी 50,000चा कर्ज मर्यादेत वाढ केला आणि ह्या 5 वर्षामध्ये आपल्या शिक्षक बांधवांना 10 लाखापर्यंत आम्ही कर्ज देण्याचा सुद्धा मानस आहे. आणि या निमित्तानं मी मंजुनाथ भतगुणकींना मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा देतो.
आजच्या या सत्कार कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक, शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा पतसंस्थेचे माजी चेअरमन, विद्यमान संचालक आदरणीय वीरभद्र यादवड सर, त्याचबरोबर या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रविकांत पोद्दार सर, या शाळेचे होतकरू मुख्याध्यापक बसवराज पाटील सर, या शाळेचे सर्व उपक्रमशील शिक्षक आणि शिक्षिका आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि विशेष या ठिकाणी उपस्थित असणारे पत्रकार कापसे बंधू, कापसे भाऊ या ठिकाणी उपस्थित, त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी अतिशय जोरदारपणा माझं स्वागत केलात आणि सत्कार केलात, त्याबद्दल मी शाळेचे आणि या गावाचं मी मनापासून आभार मानतो. तालुका पतसंस्थेचे चेअरमनपदी वीरभद्र यादवाड यांच्या रूपानं, यांच्या सहकार्याने, यांच्या मार्गदर्शनानं मला मिळालं, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी तालुका सोसायटीच्या चेअरमनपदी मला लहान वयामध्ये मिळाली आणि अगदी छोट्याशा कालावधीमध्ये T20 match खेळल्यासारखा माझ्या या जीवनामध्ये झाला. मी त्याचबरोबर माझे मित्र प्रवीण राठोड सरांनी मला नेहमी सहकार्य करत असतात. या शाळेतले सर्व शिक्षक माझ्या नेहमी पाठिंबा देतात. खरं तर या ठिकाणी मंगरूळ केंद्रामध्ये असणाऱ्या माझ्या भगिनी लोखंडे मॅडम मला सारखं फोनवर सांगत असतात की असं या असं करा, या पद्धतीने तुम्ही जावा जावा. नेहमी त्यांचं आम्हाला पाठबळ असतो. या ठिकाणी माझा सत्कार केला त्याबद्दल मी जास्त न बोलता, तुम्हाला सर्वांना भूक लागलेलं आहे, या सर्वांचं मी मनापासून आभार मानून माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमास या शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.